Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या मंगळसूत्राच्या ट्रेंडमध्ये भरपूर बदल पाहायला मिळत आहेत. वेगवेगळ्या लग्नांमध्ये, कार्यक्रमांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे mangalsutra पाहायला मिळतात. सोन्याच्या मंगळसूत्राप्रमाणेच आर्टिफिशियल मंगळसूत्रांचीही क्रेज महिलांमध्ये प्रचंड वाढलेली दिसून येते. आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये सध्या अनेक डिझाईन्स आणि नवनवीन पॅटर्न बघायला मिळतात. अगदी डेलीवेअर मंगळसूत्रापासून हेवी डिझाईन्स यामध्ये उपलब्ध आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या रजवाडी मंगळसूत्राचे नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहूया. सध्या अशा प्रकारचे हेवी डिझायनर रजवाडी पॅटर्न mangalsutra खूपच ट्रेंडमध्ये आहेत. अँटिक ब्रास गोल्ड पॉलिश मेटलमध्ये हे mangalsutra बनवले जातात. हे असे Rajwadi mangalsutra हेवी आणि नाजूक अशा दोन्ही पॅटर्नमध्ये बघायला मिळतात. Kundan, multicolor stone, multicolor beads, pearl work, Meena work या मंगळसूत्राच्या सरीमध्ये आणि पेंडेंटमध्ये डिझाईन केलेले असते. या मंगळसूत्राच्या पेंडेंटमध्ये आणि सरीमध्ये वेगवेगळे डिझाईन्स पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. स्टायलिश डिझायनर ट्रेंडी लुक देणारे असे हे सिंपल पण आयकॅची mangalsutra साडीवर अप्रतिम आणि सुरेख दिसते. कार्यक्रमांमध्ये साडीवर उठावदार ठसठशीत असे हे mangalsutra तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. असे एलिगेंट mangalsutra आणि इयरिंग्स असे सेटमध्ये उपलब्ध आहेत. चार पदरी, पाच पदरीमध्ये असे हेवी डिझायनर पॅटर्नचे mangalsutra आपल्याला बघायला मिळतात. या प्रकारच्या मंगळसूत्राची सर देखील खूपच छान वाटते. या पॅटर्नमध्ये अशा प्रकारचे एक सरीतील नाजूक पॅटर्न mangalsutra ही खूप सुंदर वाटतात. ड्रेसवर घालण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे एक सरीतील नाजूक mangalsutra निवडू शकता. मोती, गोल्डन मणी, ब्लॅक बीड्स, कुंदन यांची कॉम्बिनेशन असलेले असे mangalsutra प्रत्येक साडीवर तर छान दिसतेच, पण ड्रेसवर देखील शोभून दिसते. जर तुम्हाला मॉडर्न वेअर ट्रेंडी टचचे mangalsutra हवे असेल तर तुम्ही असे mangalsutra नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.